अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा.
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध देवस्थान आणि कोकणचा तिरुपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रीदेव वेतोबाच्या वर्धापन दिनाचा नयनरम्य सोहळा आज संपन्न होतोय. यानिमित्त कोकणसाद लाईव्हनं घेतलेला हा आढावा.
दक्षिण कोकणातील अ, प्रसिद्ध देवस्थान अ, ज्याची अ, कोकणचा तिरुपती म्हणून अ, म, ज्याची ओळख आहे असा श्रीदेव वेतोबाचा अ, जो पुनर्प्रतिष्ठापनाचा वर्धापन दिन सोहळा आहे तो आज संपन्न होतो आहे. भक्तिमय वातावरणात संपन्न होतो आहे आणि सव्वीसवा हा पुनर्प्रतिष्ठापना अ, वर्धापन दिन सोहळा आहे. अ, म्हणजेच अ, वे श्रीदेव वेतोबाचा वाढदिवस आज अ, या भक्तिमय वातावरणात या ठिकाणी आरवली वेंगुर्ले तालुक्यातील संपन्न होतोय आणि यानिमित्त सकाळपासून या ठिकाणी धार्मिक विधींना सुरुवात झालेली आहे आणि अ, यानंतर आजच्या दिवशी अ, बरेचसे कार्यक्रम जे आहेत, अ, धार्मिक असतील किंवा त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हे या ठिकाणी संपन्न होणार आहेत. अ, या ठिकाणी अ, आजच्या दिवसानिमित्त अ, श्रीदेव वेतोबाला एक आकर्षक अशा सुंदर अ, रूपामध्ये या ठिकाणी सजवण्यात आलेला आहे आणि अनेक भक्तगण हे या ठिकाणी वेतोबाचं दर्शन घेण्यासाठी मुंबई असेल, अ, गोवा असतील किंवा विविध अ, भागातून या ठिकाणी वेतोबाचं दर्शन घेण्यासाठी अ, आजच्या दिवशी यांनी हजेरी लावलेली आहे, अ, दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. गेली अ, दोन वर्ष कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे काहीसा अ, बऱ्याचशा भाविकांना अ, दर्शनासाठी येता आलं नाही, मात्र आता कोरोनाचं संकट जे आहे ते काहीसं टळलेलं आहे आणि अ, या आणि आजचा जो वर्धापन दिन आहे त्या यानिमित्त सर्व भाविकांनी या ठिकाणी वेत श्री वेतोबाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. विविध भागातून भाविक या ठिकाणी येत आहेत. सकाळपासून ह्या वर्धापन दिनाला सुरुवात झालेली आहे, धार्मिक विधींना सुरुवात झालेली आहे आणि यानंतर दुपारी महाप्रसाद अ, या ठिकाणी होईल आणि त्यानंतर सायंकाळी अ, ग- पालखी प्रदक्षिणा मुख्य कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि हा पालखी प्रदक्षिणा ही अ, ब- पाहण्यासाठी अनेक भाविक, अनेक भक्तगण या ठिकाणी उपस्थिती आपली दर्शवितात आणि अ, अतिशय नयनरम्य असा हा अ, श्रीदेव वेतोबाचा वाढदिवस सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्या मागे आपण अ, पाहू शकतात अ, सर्वजण भाविक या ठिकाणी अ, श्रीदेव वेतोबाचं जे दर्शन आहे ते घेत आहेत. विविध भागातून या ठिकाणी भाविकांनी आपली हजेरी लावलेली आहे आणि अ, स- या निमित्त श्री वेतोबाचं दर्शन घेत आहेत. आपल्यासोबत अ, काही भाविक आहेत, आम्ही आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, काय सांगाल, कुठून आलात आपण?
मी आलोय मुंबईवरनं आणि आलोय, वेतोबाचा वाढदिवस असतो त्यानिमित्ताने.
हो, आज अ, वाढदिवस आहे आणि अ, ख्याती वेतोबाची सर्वदूर पसरलेली आहे. काय सांगाल, काय अनुभव आपल्याला वेतोबाचा?
अनुभव खूप आहे, सांगण्यासारखं नाही, पण एक दर्शन मिळालं की मनाला खूप बरं वाटतं आणि आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडतात.
अ, किती किती वर्ष आपण या ठिकाणी येत आहेत?
मी तर लहानपणापासून येतोय, माझं म्हणजे गावच इकडे बाजूला आहे.
शेजारी आणि येतो, म्हणजे लहानपणापासून येतो आणि द- दरवर्षी हा योग आम्हाला मिळाला, आम्हाला हे दर्शन मिळालं ते खूप मोठं.
गेले दोन वर्ष कोरोनाचा प्रादुर्भाव होता आणि अ, अनेक ठिकाणी आपण पाहिलं लॉकडाऊन होतं, त्यामुळे बर-, बऱ्याच भक्तगणांना या ठिकाणी यायला मिळालं नाही. आता अ, आज कोरोनाचा काहीसा संकट टळलेला आहे आणि भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहेत. अ, काय सांगाल?
आम्ही तर वेतोबाच्या चरणी हीच प्रार्थना करू दे की जी संकट आहे लोकांवर येतात जनतेवरती येऊ नये व सर्वांचं आयुष्य सुखासमाधान आणि लोकांना नोकऱ्या कामधंदा वगैरे त्यांचा व्यवस्थित चालला पाहिजे.
निश्चित निश्चितच निश्चितच या ठिकाणी अ, जे आहे ते भाविक एक श्रद्धेने येत आहेत. दर्शन घेतल्यानंतर मनाला एक वेगळी शांती मिळते असं या भाविकांचं या ठिकाणी अ, आहे. अ, बरेचसे भाविक अ, या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. बरेचसा महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी दर्शनासाठी येतोय. आपण अ, त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार, अ, कुठून आलात आपण? काय सांगाल
मी तळवडा, सावंतवाडी तालुक्यातून, तळवडा गावातून आलो. मुंबईतून इथे आलो की आम्ही दरवर्षी दर्शनाला येतो सहकुटुंब.
काय सांगाल अ, दोन वर्ष दर्शन अ, मिळालेलं नव्हतं,
तेच त्या दुष्काळ होता आमच्याकडं, त्यामुळे आज पहिल्यांदा आज मी या आठवड्यात तीन रवळनाथ पाहिले, आजगावचा, वराडचा आणि हा आता आमचा नेहमीचा फेवरेट देवस्थान आहे.
काय सांगाल, कसा अनुभव आहे द- दर्शन?
शांती मिळते आम्हाला, शांती मिळते.
मनाला शांती, निश्चितच मनाला एक वेगळी शांती मिळते. यास-, या-, यासाठी भाविक या ठिकाणी या ठिकाणी दर्शन घेत आहेत.
त्याला पावणारा आहे देव.
नवसाला पावणारा देव अशी या देवाची ख्याती आहे. आपल्यासोबत अनेक इतर भाविक आहेत जे केळीचा घड घेऊनही देवाला या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. अ, काय सांगाल आपण, केळीचा घड दर्शनासाठी घेऊन आलात,
काय नाही, मनोकामना पूर्ण करण्यासाठी आलेलो आहे. तर
अ, केळी, केळीचा घड अर्पण करतायत, काय भावना मा-, माहिती आहे का आपल्याला?
भावना काही नाही, देवाच्या चरणी प- वाहतोय तेवढंच, बाकी काही नाही.
निश्चितच अ, श्रीदेव वेतोबाला अ, केळीचा घड सुद्धा अर्पण अ, केला जातो आणि जे आपली आहे ती मन जे साकडं आहे ते देवाकडे घातलं जातं. त्याचप्रमाणे चामड्याची जी चप्पल आहे ती सुद्धा देवाला वाहिली जातात. अ, याचं एक अ, म-, असं सांगितलं जातं की अ, देव जो आहे तो संपूर्ण गावाचं रक्षण करताय, तो रात्रीचा गावाचं रक्षण करण्यासाठी या गावात फिरतो. त्यासाठी जी देवाला चप्पल असतात ती चामड्याची चप्पल या ठिकाणी वाहिली जातात. अनेक भाविकांची श्रद्धा आहे देवावरती आणि या श्रद्धेने अनेक दो-, मुंबई असतील किंवा ठिकठिकाणून भाविक असतील ते या दर्शनासाठी येत असतात. अ, महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्र बाहेरील राज्यातील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आपण आप-, मा-, माझ्या या ठिकाणी मागे पाहू शकता अनेक भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहेत श्रीदेव वेतोबाचं आणि आपले जे आहे साकडं जे आहेत ते वेतोबा चरणी घालतायत. तर वर्ष, वर्षभर हे भाविक जे आहेत ते दर्शनासाठी या श्रीदेव वेतोबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात आणि आपलं जे, अ, मनाला शांती मिळण्यासाठी असं त्यांचं वेतोबाचं दर्शन या ठिकाणी होतंय. अ, बऱ्याच आपल्यासोबत, अ, या ठिकाणी इतरही महिला वर्ग सुद्धा आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल, आपण दर्शनासाठी येत आहेत, कशी आहे अनुभव श्रीदेव वेतोबा?
बरी आहे. आम्ही खूप वर्षापासून इकडे येतो आहे.
आज खास वाढदिवसासाठी आलायत काय?
मा वाढदिवसासाठी आलो आहे.
आणि तुमचं माहेर आहे?
माहेर इकडे शिरोडा.
माहेर आहे या ठिकाणी.
हां.
काय वेतोबाची ख्याती आणि कसा अनुभव आहे?
चांगला अनुभव आहे, जागृत देवस्थान आहे.
निश्चितच अनेक माहेरवासिणी सुद्धा ज्या बाहेर परगावी दिलेल्या असतात त्या सुद्धा आज खास करून वेतोबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येतात. अनेक वर्षभर उत्सव जे आहेत ते केले जातात या मंदिरामध्ये आणि या निमित्त सर्व भाविकांना जे वेतोबाचं जे दर्शन आहे ते वेतोबाचं दर्शन या ठिकाणी घ्यायला मिळतंय. आपण जाऊयात, अनेक भाविक जे आहेत ते वेतोबाचं या ठिकाणी दर्शन घेत आहेत आणि सर्व दूर जे वेतोबाला जे आहे ते केळीचा घड अर्पण केला जातो आणि आपल्या ज्या मनोकामना आहेत त्या वेतोबाकडे मागितल्या जातात आणि त्यानुसार सर्व भाविकांची जी श्रद्धा आहे ही वेतोबावर अशी दृढ श्रद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत या ठिकाणी जे पुरोहित आहेत ते सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आजचा कार्यक्रम, पूर्ण कार्यक्रम कसा असेल. या ठिकाणी पुरोहितांमार्फत या ठिकाणी जे आहे ते वेतोबाला साकडं घातलं जात आहे. अनेक भाविक केळीचा घड अर्पण करतायत, केळी अर्पण करतायत आणि घातलं. काय सांगाल आज कसा कसा कार्यक्रम सकाळपासून सुरू झालाय?
आज जो अ, वर्धापन दिन आहे तो सव्वीसावा वर्धापन दिन आहे. सकाळपासून पाच वाजल्यापासून भक्तगणांची गर्दी आहे. सकाळी अ, चार वाजता वेतोबाची पूजा झाली आहे आणि अ, आता मूर्तीवर, उत्सव मूर्तीवर जी पालखी असते त्याच्यावर अ, रुद्राद्वारे अ, अभिषेक चालू आहे आणि सतत ही गर्दी संध्याकाळपर्यंत पालखीपर्यंत गर्दी राहणार आहे. एक वाजता महानैवेद्य आहे, त्यानंतर नऊ साडेनऊ वाजता पालखी आहे आणि पालखी झाल्यानंतर रंगमंचावर अ, नाटक आहे आणि त्या नाटकासाठी ही जी मूर्ती आहे, उत्सव मूर्ती, ती या रथात ठेवली जाते आणि प्रेक्षकांबरोबर वेतोबा सुद्धा ते नाटक बघतो. असा संपूर्ण दिवसाचा हा कार्यक्रम आहे. आणि विशेष म्हणजे हा जो वर्धापन दिन आहे तो सव्वीसावा वर्धापन दिन आहे.
निश्चितच गेले काही दिवस हा कार्यक्रम सुरू आहे, कशा पद्धतीने सुरू आहे काय?
अ, एक तारीखपासून अ, सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत. काल अ, संपूर्ण मूर्तीवर अ, दुधाद्वारे आणि अ, पाण्याद्वारे अभिषेक करण्यात आला, होम हवन झालं, सभामंडपात देवक मांडले गेले आहेत आणि तसंच उत्सव मूर्ती आणि वेतोबावर ही अभिषेकद्वारे अ, स्था- ह्या केली आहे, धार्मिक विधी केलेली आहे.
निश्चितच केळीचा घड अर्पण करणे आणि देवाला जी चामड्याची चप्पल आहे ती अर्पण केली जातात, भाविकांची यामागे दृढ श्रद्धा आहे, काय सांगाल याबद्दल?
प्रत्येकाच्या बागायतीमध्ये हे केळीचं झाड आहे आणि केळीचं झाड हे अ, झाल्यानंतर, केळी झाल्यानंतर ते देवापर्यंत अर्पण करावं ही पूर्वीपासून या गावात प्रथा आहे आणि ते देवाला केळी ही प्रिय आहे. अ, आज वेतोबाचा वर्धापन दिन आहे. प्रत्येकाच्या वाढदिवसा दिवशी एक देवाला व्यक्तीला कोणती ना कोणती तरी भेट दिली जाते, तशी ही देवाला भेट घेतली जाते आणि केळी, नारळ जे काय आहे, प्र-, पूर्वी आपल्या बागायतीमध्ये जे सहजपणाचे पीक यायचं ते देवापर्यंत अर्पण केलं जायचं. आता, अ, बाजारामध्ये भेटतं ते देवापर्यंत अर्पण केलं जातं.
निश्चितच या ठिकाणी जे आहे ते कार्यक्रम गेले एक तारीखपासून सुरू आहे आणि एक तारीखपासून जे भाविक आहेत तर ते या वेतोबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आपली हजेरी लावत आहेत. बरेचसे भाविक आहेत जे मुंबई असेल किंवा इतर ठिकाणून या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. आपल्यासोबत अनेक भाविक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कुठून आलात आपण दर्शनासाठी?
आरवलीचं.
आरवलीतले स्थानिक.
स्थानिक.
कसं काय वेतोबाची या ख्याती आहे, काय सांगाल?
वेतोबा नवसाला पावणार आहे म्हणून त्याची ख्याती आहे.
निश्चित. आपण आपण कुठून आलात?
शिरोडा.
शिरोड्यावरून आलात. काय सांगाल वेतोबाचं?
वेतोबा हे देवस्थान बारा राहाटीचं जागृत देवस्थान आहे आणि इथे केलेला नवस, मनापासून नवस केलेला भक्तांना पावतो.
निश्चित अनेक ठिकाणून लोक या ठिकाणी येत असतात वेतोबाच्या दर्शनासाठी.
घाटापासनं घाट घाट माथ्यावरनं सुद्धा लोक येतात आणि व्यवस्थित आपले भक्तिभावाने पूजा करतात आणि केळाच्या घडाने त्यांचं नवस बोलतात.
निश्चित अनेक भाविक जे आहेत ते पंचक्रोशीतून असतील किंवा इतर ठिकाणून असतील या वेतोबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत आणि वेतोबाचं दर्शन जे आहे ते आजच्या दिवशी या ठिकाणी घेत आहेत. बाहेर वेतोबा मंदिराच्या बाहेर धार्मिक कार्यविधी सुरू आहेत आणि यानंतर या ठिकाणी महाप्रसादाचा जो कार्यक्रम असेल तो संपन्न होईल व रात्री सांस्कृतिक कार्यक्रम असेल. आणि मुख्य म्हणजे वेतोबाची जी उत्सव मूर्ती आहे ती जी पालखी आहे त्या पालखीत ठेवली जाते आणि संपूर्ण भाविकांसोबत या ठिकाणी वेतोबासुद्धा या कार्यक्रमाचा आनंद घेतो असं आत्ताच पुरोहितांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे एक आनंदमय वातावरणात हा जो सोहळा आहे, नयनरम्य सोहळा आहे, तो या ठिकाणी भाविकांना अनुभवायला मिळतो आणि एक प्रसन्न वातावरण जे आहे ते या संपूर्ण परिसरात या ठिकाणी पाहायला मिळतंय.
एक या ठिकाणी आज वेतोबाचा जो वाढदिवस आहे, पुनर्प्रतिष्ठापना वर्धापन दिन सोहळा सव्वीसवा संपन्न होतोय आणि यानिमित्त या ठिकाणी एक विशेष आकर्षण म्हणजे जी सव्वीस वर्षापूर्वी ज्या गाडीतून वेतोबा श्रीदेव वेतोबाची मूर्ती आणली होती त्या गाडीला या ठिकाणी सज सजवण्यात आलेला आहे, सजवून ठेवण्यात आलेला आहे. आणि याची अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत या विश्वस्त मंडळाचे जे अध्यक्ष आहेत राय, ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल याबद्दल?
एकोणीसशे शहाण्णव साली ही जी वेतोबाची आजची जी मूर्ती दिसते ही पुनःप्रतिष्ठापना करताना ही मूर्ती बनवलेली आहे मुंबईला सोनवडेकर सरांनी आणि ती मुंबईवरून ह्या रथातून म्हणजे ज्या हे मंगेश कामत म्हणून याचे हे आहेत, त्याचे भाऊ माझ्यासोबत आहेत, ह्या गाडीचे मालक मंगेश कामत म्हणून आहेत आणि त्यांनी जवळजवळ एक वेतोबासाठीच एक अर्पण करतात तशी ही गाडी त्यांनी केलेली आहे. आणि ही गाडी ह्या गाडीतून मुंबईवरून आरवलीपर्यंत ह्या वेतोबाची मूर्ती त्यावेळी इकडे आणण्यात आली होती आणि त्याची एक आठवण आणि त्याची स्मृती म्हणून आज ही या ठिकाणी गाडी या ठिकाणी सजून ठेवलेली आहे. अशा प्रकारे त्यांची ती मंग कामत कुटुंबीय नेहमीच आमच्या वेतोबा देवस्थानसाठी सहकार्य करीत असतात. वेतोबाचीच गाडी म्हणून त्यांचं ते एक हे झालेली आहे, त्याच्यामुळे ती एक आठवण म्हणून या ठिकाणी त्या गाडीची एक आम्ही सजावट करून ठेवलेली आहे.
निश्चित ही गाडी याच ठिकाणी असते. काय सांगाल की आपण यानंतर म्हणजे किती वर्ष आहेत याच ठिकाणी गाडी आहे?
नाही नाही, याच ठिकाणी गाडी नाही आहे, गाडी घरी असते, कळलं ना. पण ज्या ज्यावेळी वेतोबाच्या म्हणजे कामासाठी म्हणा किंवा रथ रथ उत्सव असेल, ज्या ज्यावेळी थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, ज्या ज्यावेळी वेतोबा देवस्थानला गाडीची आवश्यकता असेल त्या त्यावेळी त्या त्यांना गाडी दिली जाते.
निश्चित एक विशेष म्हणजे कामत कुटुंबियांच्या अध्यक्षांनी सांगितलं त्याप्रमाणे एक योगदान म्हणा किंवा एक श्रद्धा म्हणा देवाबद्दल जी ती आहे आणि यानिमित्त या ठिकाणची जी ती जी गाडी आहे ती सजवून ठेवण्यात आलेली आहे आणि अतिशय नयनरम्य असा आजचा जो सोहळा आहे, वा वाढदिवसाचा सोहळा हा या ठिकाणी संपन्न होतोय आणि यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमही होत आहेत. काय सकाळपासून सुरुवात आहे कार्यक्रमाची आणि कशा प्रकारे आज भाविकांनी दर्शन घेतले?
जवळजवळ सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून इकडे भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावलेल्या आहेत आणि तुम्ही आता चित्र बघतायत की आता हळूहळू हळू ही दुप दुपारपर्यंत आणि संध्याकाळपर्यंत गर्दी वाढत जाणार आहे. तिकडे दुपारी त्या अन्नशांती सभागृहामध्ये एक वाजल्यापासून महाप्रसाद सुरू होणार आहे आणि असा संपूर्ण दिवस आजचा हा कार्यक्रम वाढदिवसाचा इकडे या ठिकाणी संपन्न होणार आहे.
निश्चित हा कार्यक्रम या ठिकाणी या संपन्न होणार आहे आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न होतोय. नयनरम्य असा सोहळा या ठिकाणी भाविकांना अनुभवायला मिळतोय आणि आजच्या दिवशी भाविक जे आहेत ते सर्व भाविक या सोहळ्याचा जो आनंद आहे तो याची याची या ठिकाणी संपन्न होतोय.
श्रीदेव वेतोबाच्या दर्शनासाठी अनेक भाविक जे आहेत ते विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने या वेतोबाचं दर्शन घेत असतात. विविध ठिकाणून भाविक या दर्शन घेत असतात. आज वर्धापन दिन सोहळा आहे, पुनर्प्रतिष्ठापना वर्धापन दिन सोहळा आहे. यानिमित्त विविध ठिकाणून भाविक आलेले आहेत, श्रद्धेने आलेले आहेत, आपल्यासोबत आहेत. अशा अशाच प्रकारचे भाविक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल वेतोबाची कशा प्रकारे ख्याती आहे आणि आपल्याला काय अनुभव आहेत?
अ, माझं नाव उदय पटनाईक. मी आरवलीचाच आहे, पण मी मुंबई स्थानिक असतो. अ, आज व- वेतोबाचा सव्वीसावा वर्धापन दिन आहे. एकोणीसशे शहाण्णवमध्ये वेतोबाची स्थापना झाली होती. तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही प्रत्येक अ, वाढदिवसाला म्हणजे वर्धापन दिनाला प्रत्येक व- वाढदिवसाला आम्ही इथे हजर असतो. कितीही मुंबईत काम असू दे, काही असू दे, पण इथे आम्ही उपस्थित असतोच. तसंच वेतोबाची सर्वांवर सारख्या प्रमाणात कृपा आहे. वेतोबाना वेतोबावर सर्वांची भरपूर भक्ती आहे, श्रद्धा आहे. त्याच्यामुळे प्रत्येकजण कुठेही जरी किती जरी लांब असला, किती त्याला काम अर्जंट असलं तरी हा दिवस कोणीही चुकवत नाही. तसंच वेतोबाची जत्रा असते देवदेवपाळीला, तो जत्रेचा दिवससुद्धा कुठचीही व्यक्ती, कुठचाही भक्तगण कधीही चुकवत नाही, न विसरता इथे अ, उपस्थित असतात.
एक नयनरम्य सोहळा असा जो असतो तो वाढदिवसाचा असो किंवा जत्रोत्सवाचा असो, तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अनेक भाविकांच्या उत्स्फूर्त भावना आहेत वेतोबाबद्दल, काय सांगाल याबद्दल?
अ, खरोखर अ, उत्स्फूर्त भावना आहेतच, कारण वेतोबा हा नवसाला पावणारा देव आहे. कोणीही कुठूनही जरी वेतोबाला श्रद्धेने हाक मारली संकटाच्या वेळी तर वेतोबा तिथे नक्कीच उपस्थित असतो आणि त्या संकटाचं निवारण करत असतो. त्यामुळे लोकांची भरपूर श्रद्धा आहे. काही एक दोन वर्षापूर्वी कोरोनाच्या काळात इथे काही कार्यक्रम झाले नाही, त्यामुळे आम्हाला थोडं चुकल्यासारखं वाटलं. खरं म्हणजे आम्हाला यायची खूप इच्छा असते, पण गेल्या वर्षी आम्ही कोरोनाच्या काळामुळे आम्ही इथे येऊ शकलो नाही. इथे आल्यावर एक वेगळंच वातावरण असतं, एक अ, मंगलमय असं वातावरण असतं इथे, त्यामुळे लोक आवर्जून इथे उपस्थित असतातच.
निश्चितच संकटकाळी धावणारा आणि हाकेला धावणारा असं वेतोबाची ख्याती आहे. यानिमित्त काय साकडे घालाल श्रीदेव वेतोबाकडे आपण?
हा, वेतोबाबद्दल वेतोबाजवळ माझं साकडं एकच आहे की जेवढे त्याचे भक्तगण आहेत सर्वांचं चांगलं व्हावं, सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. असं मी म्हणत नाही की माझी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून, माझ्याबरोबर सगळ्यांच्या ज्या चांगल्या इच्छा असतील ते वेतोबांनी सर्वांच्या इच्छा पूर्ण कराव्यात. जसं कोरोनाचा काळ आला होता तसं परत इथे काही असं विघटित असं काही घडू नये, हीच इच्छा वेतोबाजवळ आहे आणि वेतोबाने सर्वांच्या इच्छा पूर्ण कराव्यात.
अ, निश्चितच अ, वे- अ, वेतोबाने सर्वांच्या इच्छा पूर्ण कराव्यात असं या ठिकाणी साकडं जे आहे ते घालण्यात आलेलं आहे.
एवढंच.
अ, आज या ठिकाणी जो हा कार्यक्रम होतोय, अ, आपण सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहात आणि कशा प्रकारे आजच्या दिवसाचा कार्यक्रम?
अ, मी आजच अ, मुंबईवरून सकाळीच आलो. आल्या आल्या ताबडतोब आंघोळ करून मी देवळात आलो आता इथे. अ, आजचा कार्यक्रम म्हणजे आता वेतोबाला दुपारी प्रसाद वगैरे दिला जाईल. नंतर मग अ, लोकांना प्रसाद इथे वाटण्यात येतो. त्यामुळे लोकांची इथे भरपूर गर्दी असतेच. रात्रीपर्यंत उस- रात्री उशिरापर्यंत गर्दी इथे असते. रात्री पालखी वगैरे काढली जाते वेतोबाची आणि भरपूर व्यवस्थित कार्यक्रम चाललेला असतो.
अ, आपलं नाव?
माझं नाव उदय पटनाईक.
निश्चितच या ठिकाणी अ, जे आहे ते उत्स्फूर्त भावनेने भाविक येत असतात, अ, श्रद्धेने येत असतात आणि एक अ, अ, नयनरम्य असा सोहळा या ठिकाणी सर्व भाविकांना अ, पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन हर्षल सोबत कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.